हाय हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते मी ज्योती. ज्योती सुरू असे व्लॉग डे jyoti daily vlogमध्ये. सो आज होती अस्मिताची हळद दळण्याचा कार्यक्रम, म्हणजेच घाणा बांगड्या असं काहीतरी म्हणतात कुठं कुठं, किंवा घाणाही म्हणतात. तर आमच्या गावाकडे घाणा करणे असं काहीतरी म्हणतात. सो आता गावाकडची विसर पडलेला आहे, जवळजवळ खूप वर्षे झाली ना इकडं नगरमध्ये असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी नगरमधल्या सवयी लागलेल्या आहेत आम्हाला. तरीसुद्धा काही आपण लहानपणापासून ज्या गोष्टी आपण शिकत आलेलो असतो, पाहत आलेलो असतो, त्या गोष्टी आपण विसरत नाही. तर काही गावाकडचं, काही आपलं इथलं इकडचं तिकडचं करून आम्ही थोडंसं मिक्स करून हा कार्यक्रम केलेला होता. सो इथं हळद फोडण्याचा कार्यक्रम अगोदर करून घेतला आम्ही घरच्या घरी चार पाच जणींनी. अगोदर दोन शेजारी पाजारच्या चार पाच जणी येऊन गेल्या, हळदीचा मान फोडण्याचा करून गेल्या, हळदी कुंकू वगैरे. तर आता मग नंतर आम्ही दोघी तिघी जणी राहिलो होतो, ते आपण करून घेतलं. नवरीला म्हटलं चल बाई तू पण थोडंसं हातभार लाव, म्हणजेच नवरीलासुद्धा इथं आमच्या इथं हळद वगैरे फोडायला लावतात. तर तशाच पद्धतीने इथं मग तिलासुद्धा हळद वगैरे थोडीशी फोडायला लावली. तेच आम्ही इथं व्हिडिओज घेतले होते. आणि तर आमच्या बहिणाबाईचं थोडंसं दुखत होतं, त्याच्यामुळे इतका चेहरा वगैरे सुकून गेला होता, कारण सवासणीचा सुद्धा आजच कार्यक्रम होता.
आलं.
सवासणीचा दिवसभरामध्ये बाकी सगळं असं काम आवरून सवासणी वगैरे जेवून मग संध्याकाळी हळद दळण्याचा कार्यक्रम होता. सो त्यासाठी आता बाकीचा काय जेवढं शूट मला घेता आलं आहे मी तेवढं शूट घेतले, कारण जास्त व्लॉगिंग केलीच नाही, कारण कामामुळे वेळ नाही मिळाला मला.
इकडे बघा सगळे.
आता जेवढं घेता आलं तेवढेच मी व्हिडिओज बनवून तुम्हाला टाकते.
मम्मी इकडे.
आता व्हिडिओला टाकण्यासाठी ना खूप लेट पण झालेला आहे, तरीसुद्धा व्हिडिओ मी थोडंसं उशिराच बनवते, कारण पाहुणे रावळे, घरातले कामं, इकडं जा तिकडं जा, त्याच्यासाठी मग मला वेळच नाही मिळाला.
करू बंद आता.
फक्त व्हिडिओ शूट करून ठेवले आणि व्हिडिओ एडिट करण्यासाठी वेळ नाही मिळाला. त्याच्यासाठी आता मी व्हिडिओ एडिट वगैरे करून तुम्हाला दोन तीन दिवस दोन तीन व्हिडिओ एक एक टाकत जाईल, एक दिवस एक व्हिडिओ असा टाकत जाईल. कारण मग कसं आहे की वेळ न मिळाल्यामुळं माझी पूर्ण म्हणजे मोबाईलमध्ये सगळं मी शूट करून ठेवलेलं होतं, पण एडिट करायला वेळच नाही मिळाला. तर इथं इथं सगळे बसलेले होते आणि डेकोरेशन वगैरे सुद्धा मस्त केलेलं होतं. हे डेकोरेशन सगळं मी आणि माझ्या बहिणीने केलं. जेवढं शक्य होईल तेवढं सामान आमच्याकडे अवेलेबल होतं तेवढं केलं. मी येताना फुलं वगैरे घेऊन आलेले होते, बरंचसं वटीचं सामान वगैरे आहे सगळं घेऊन आलेले होते. तर मग म्हटलं चला आता डेकोरेशन तर करावं, जेवढं शक्य होईल तेवढं छान असं डेकोरेशन केलं. इथं झाली नवराबाई नवरीबाईची एंट्री, तिलासुद्धा तिचं आवरून वगैरे घेतलं, साडी वगैरे तिला घालायला लावली. आजकाल मुलींना साडी घालायची म्हटलं की खूप कंटाळा येतो, पण आमची नवरी बाई बाईला थोडंसं भुलवलं ना की बरोबर साडी घालते, कारण म्हटलं फोटो बिगेटो काढायचे. तर मग इथं आम्ही दोघीजणी बहिणी बहिणी आम्ही फोटो वगैरे काढून घेतले. म्हटलं चल आता आता नंतर बायका आल्याच्या नंतर फोटो काढायला वेळ नाही मिळायचा. आणि मग इथं आल्या सगळ्या बायका हळद दळण्यासाठी. आणि आणि आयत्या टायमाला सगळीच घाई गडबड, लाईटिंग बसवणे, माईक जोडणे, ह्या सगळ्या गोष्टी क कारण दिवसभरामध्ये सवासणीचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे कोणाच्याच काही लक्षात नाही आलं. आणि मग आयत्या टायमाला सगळ्या गोष्टी रेडी केल्या. आणि इथं आमची दिदूबाई रुसली होती, कारण तिला म्हणावं तसे फोटोज काढता नाही आले. तर म्हटलं ठीक आहे चला आपण अजून परत फोटोज काढू. आणि मग नंतर मग तिला तो थोडंसं मनवलं, हे केलं, तिला थोडंसं म्हटलं चला आपण अजून फोटो काढू. आणि मग तिला फोटो काढायला थोडंसं हे करून घेतलं. तिने काही जास्त आवरलं वगैरे नव्हतं, सिंपल साडी आणि थोडीशी ज्वेलरी वगैरे घातली होती. तर म्हटलं आपण परत दळताना वगैरे हळद दळताना व्हिडिओज फोटो काढू. आणि मग हे अशा पद्धतीचं डेकोरेशन केलेलं होतं. आम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये वेगवेगळे डेकोरेशन बघितले, पण जे आम्हाला छान वाटलं त्यातलं प्रत्येक व्हिडिओमधलं थोडं थोडं घेऊन आम्ही डेकोरेशन केलं. इथं हळद दळण्यासाठी सगळे तयार झाले, सगळ्या महिला आलेल्या होत्या.
नाही नको नको मिळते मला नको.
बिनचाक जायचं का?
नाका गतली नकना कुळीचा दांडा, आकुळीचा दांडा, आकुडईचा दांडा ग बाई, आकुडईचा दांडा. अस्मिताबाईच्या ग शोभा देती गोऱ्या तोंडा, शोभा देती गोऱ्या तोंडा, शोभा देती गोऱ्या तोंडा ग बाई, शोभा देती गोऱ्या तोंडा. पाहुण्या राऊळ्याने गाईची वसरी भरली, हिची वसरी भरली, हिची वसरी भरली ग बाई, हिची वसरी भरली.
आता काय सांगत?
आले तैचे बंधू टाका सतरंगी दुसरी, टाका सतरंगी दुसरी, टाका सतरंगी दुसरी र बाई, टाका सतरंगी दुसरी. मनाला माग येणार पाहुणे बसले वाळूत, पाहुणे बसले वाळूत, पाहुणे बसले वाळूत ग बाई, पाहुणे बसले वाळूत. बोलतो हिचा मामा ग मुलगी गेली या शाळेत, मुलगी गेली या शाळेत, मुलगी गेली या शाळेत ग बाई, मुलगी गेली या शाळेत. मनाला माग येणार गंगा तडीचा गंगाठ्या, गंगा तडीचा गंगाठ्या, गंगा तडीचा गंगाठ्या ग बाई, गंगा तडीचा गंगाठ्या. जाई जुईचा मंडई पग कोथंबिरीच्या बांधाट्या, कोथंबिरीच्या बांधाट्या, कोथंबिरीच्या बांधाच्या ग बाई, कोथंबिरीच्या बांधाच्या. काळी ग कुळकुळीत ना जांभळ पिकली शिवाला, जांभळ पिकली शिवाला, जांभळ पिकली शिवाला ग बाई, जांभळ पिकली शिवाला. देती दास इत गाईच्या या जीवाला, बाई आईच्या जीवाला, बाई आईच्या जीवाला ग बाई, बाई आईच्या जीवाला. शेताच्या महिन्यामध्ये ग वाळू तापती नईची, वाळू तापती नईची, वाळू तापती नईची ग बाई, वाळू तापती नईची. लग्नाच्या दिवशी ना देई सुखती आईची, देई सुखती आईची, देई सुखती आईची ग बाई, देई सुखती आईची. मांडगवाच्या दारी न काना पिळ्याचा, नवरी बहुल यंगाना, नवरी बहुल यंगाना, नवरी बहुल यंगाना ग बाई, नवरी बहुल यंगाना. अमल बाळायाचा ग काना पिळ्याचा धिंगाणा, काना पिळ्याचा धिंगाणा, काना.
हळद दळण्याचा कार्यक्रम तर छान झाला. खूप साऱ्या बायका आल्या होत्या, गाणे पण खूप वेळा त्यांनी म्हटले वगैरे. पण मी एवढं शूट घेतलं होतं, पण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी जास्त शॉर्टकटमध्येच व्हिडिओ टाकला आहे. त्यानंतर इकडं नवरदेव फोटोशूटसाठी आलेले होते. तर म्हटलं चला आता त्यांना ओवाळून आणि घ्यावा आणि अक्षदा पण बनवून घ्यावा. तर अक्षदाचं पण व्हिडिओ आमचा बनवायचा राहिला होता आणि मेन म्हणजे अक्षदा बनवायचाच राहिला होता. तर म्हटलं चला डेकोरेशनचं झालेलं आहे तर अक्षदा पण बनवून घ्यावा, कारण परत परत असं डेकोरेशन नाही करता येत का, त्यातले त्यात वेळ पण खूप जास्त जातो आणि चार पाच दिवसच लग्नासाठी राहिलेले होते. तर म्हटलं चला ते पण दोन्ही पण गोष्टी आपण इथं बनवू करून घ्याव्या. आणि मग इथं तेच आमचं इथं चाललं होतं, डेकोरेशन वगैरे करा केलेलंच होतं. तर अक्षदा बनवून घ्यावा, अक्षदाचा व्हिडिओसुद्धा बनवून घ्यावा. आणि इथं बायकांचं मग तेच आमचं व नवरदेव नवरीला ओवाळायचं काम चाललं होतं. तर अशा पद्धतीने. तर आता इथं कुठं काय करते कुठं काय करते ते तर माहीत नाही बरं का, प्रत्येकाची पद्धत वगैरे वेगवेगळी आहे. पण आता कसं आहे, आता जे आहे ते आहे, म्हणजे जसं ब करते तसं केलं आम्ही पण करण्याचा प्रयत्न केला. आमचे पण हे सगळं ब व्हिडिओज वगैरे बनवण्याचं म्हणजे कसं आहे सगळ्याच गोष्टी हे बनवण्याचं म्हणजे सगळ्या गोष्टी फ फर्स्ट टाईमच आहे. आता कसं प पहिलं एवढं कसं माहिती नव्हतं, आता नवीन नवीन काही काही निघायला लागले, त्याच पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न केला. अस्मिताचे फोटोज वगैरे छान निघावे म्हणून, आणि तिचे पण सगळी हौस व्हावा, कसं लग्न एकदाच येत होतं, त्याच्यासाठी मग सगळ्याच गोष्टी हौस वगैरे झालं पाहिजे. तर मग म्हटलं चला आपण ह्याचासुद्धा एक व्हिडिओ बनवून घ्यावा.
आणि इथं मग फोटोशूट वगैरे चाललं होतं. मग इथं बा बाकीच्या सगळ्या बायका बाहेर हळद दळत होत्या आणि काही बायकांना बोलवलं होतं आतमध्ये, तरी जेवढ्या आल्या होत्या तेवढ्यांनीच ओवाळून वगैरे घेतलं. आणि इथं अक्षदा वगैरे बनवायचा कार्यक्रम आहे मी इथं करण्याचा हे क सुरुवात केली, कारण पाच जणी असल्या तरी पण चालत्यात. तर मग म्हटलं चला पटकन करून घेऊया, कारण मला सुद्धा घरी परत जायचं होतं, कारण मी आहे ह्या कार्यक्रमाला मुलांना आणलेलं नव्हतं, कारण विशालची तब्येत पण बरी नव्हती. आईला बसवलेलं होतं घरी, आईला थांबवलेलं होतं, आईला पण घेऊन आलेलं नव्हतं आम्ही इकडं, कारण जाणं येणं सोपं नाही आहे खूप, म्हणजे जवळ असूनसुद्धा खूप हे होतं गा टू व्हीलरवर जायचं यायचं, संध्याकाळी उशीर वगैरे झाल्यावर खूप कंटाळा येतो. आणि मग त्याच्यासाठी आणि इथं इथं मग चाललं होतं तेच कार्यक्रम, तेच म्हटलं लवकर झाला की उरकून की लगेच घरी जावं. त्यानंतर मग लगेच म्हटलं चला अक्षदा वगैरे बनवून घ्यावा, जेवढ्या बायका आलेल्या आहेत तेवढ्याच बनवून घ्यावा. आणि बाकीच्यांचं इथं ब पा बाहेर आहे ना हळद खूप छान पद्धतीने दळली, मस्त दळली, सगळ्यांनी उखाणे वगैरे पण घेतले.
आणि घरातले घरातच कार्यक्रम केलेला असल्यामुळं जागा थोडीशी कमी पडत होती, तरीसुद्धा जेवढं होईल तेवढं आम्ही इथं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि खूप छान बारीक कार्यक्रम झाला बायका बायकांचा, पण जास्त मी शूट नाही घेतलं, जेवढं घेतलं तेवढंच मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण एवढं जर व्हिडिओ खूप मोठा झाला तर कुणाला आवडतो कोणाला नाही मग बघण्यासाठी. जर तुम्हाला स्पेशल नुसते गाणे आणि हळद दळण्याचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मग तो सुद्धा व्हिडिओ आहे माझ्याकडं, तर मी तुम्हाला नक्कीच ते पण व्हिडिओ पोस्ट करेल. जर तुम्हाला गाणे वगैरे ते हळद दळण्याचे गाणे वगैरे आवडत असतील ऐकण्यासाठी तर ते सुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ मी नक्की तुम्हाला पोस्ट करेल. तुमच्या इकडं अक्षदा वगैरे कसं बनवतात काय वगैरे त्याचं सगळं नक्कीच सांगा, कारण आता नवीन नवीन लग्न वगैरे होतात ना, तर आता डेकोरेशन वगैरे हे सिम्पल सगळ्याच गोष्टी करतात सगळेच जण, कारण व्हिडिओज फोटोज वगैरे छान असे निघतात नवरा नवरीचे डेकोरेशन वगैरे केल्याच्या नंतर, आणि सगळ्याच गोष्टी छान अशा होतात. तर त्याच्यासाठीच आता हे सगळीकडेच प चाललेलं आहे, त्यात काही नवीन नाही आहे, पण जे आहे ते दाखवलं मी व्हिडिओमध्ये. तर इथं शूट आमच्या अमरदादांनी घेतलेलं होतं त्याच्यासाठी. तर मग इथं आम्ही लगेच इथं अक्षदा वगैरे बनवण्यासाठी पाच बायका बोलवून घेतल्या, वळणं वगैरे झाल्याच्या नंतर, आणि लगेच अक्षदा बनवून घेतलं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.